आणि हे बघा पक्षी किती जमा झालेत. मी जरा वेळ लपून बसले जरा आमच्या या सेफ्टी डोअरच्या आतमध्ये. तर बघा हे पक्षी किती जमले. त्यांना वाटलं गेली ही राखण करायचं सोडून. आता आपली मेजवानीच. थोडेसे दाणे इकडे तिकडे टाकले असते, पण आता ह्या. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर चला स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Twins Power. आणि आता आम्ही 5-6 दिवस झालं भुईमुग काढायला शेतात जातोय आणि 4-5 दिवस झालं सलग पाऊस आहे. तर आज पाऊस नाही आहे, छान ऊन पडले. तर मी टेरेसवर आली आहे, शेंगा वाळत घातल्यात, दाखवते तुम्हाला. पहा शेंगा वाळत घातल्यात आणि पक्षी बघा आम्ही इथून जायची वाट पाहतायत, का तर त्यांना मस्तपैकी शेंगांचा आस्वाद घेता यावा. आणि आता टेरेसवर इथं कोणी ना कोणीतरी राखणीला पाहिजे, तर इथं माझा लेक राखण करतोय. आणि काही तिकडेही घातलेले आहेत. हे बघा उन्हाचा खूप फरक पडतो ना, कारण की घरात वाळवणं पंख्याखाली आणि उन्हाचा बघा कसा खुळखुळ आवाज येतोय. माती पण चांगली सुकली आहे. खरं ऊनच पाहिजे ह्या शेंगा वाळवण्यासाठी, नाहीतर आतून त्या भुरा लागतो, कुजतात नंतर. 4-5 महिन्यातच चांगल्या कडकडीत वाळवून घ्यायच्यात. आता ऊन आहे तर उन्हाचं तेवढंच तापी शेंगांना लागावी. वातावरण बदलायला काही वेळ लागत नाही, पण ठीक आहे, जोवर ऊन आहे तोवर. म्हणून मी त्या अशा चादरींवर घातल्यात, म्हणजे पटकन पाऊस आला तरी उचलता याव्यात, नाहीतर खाली स्लॅबवर लगेच तापल्या असत्या. हो का, कावळा पण आला. आणि आज रविवारी म्हटल्यावर मुलांना काहीतरी वेगळा नाश्ता हवाच आहे, तर सगळ्यांना बटाटे वडे खूप आवडतात, म्हणून वडापावच आज बनवलेला आहे. आणि रात्री बनवलेला पुलाव होता मस्त हिरव्या मिरचीचा, तो देखील गरम करून आता तेच मस्त एन्जॉय करूया, खाऊयात. आणि आता हे घरातलं सगळ्या शेंगा ज्या वरती वाळत घातल्यात काल परवाच्या, त्या आता ही माती सगळी मी साफ करते. कसा आहे वडापाव दादा? वडापाव कसा आहे? छान आहे. घरचा आवडतो का बाहेरचा?
घरचा.
आ?
घरचा.
अरे ते तारक मेहता आवाज बारीक कर, काहीच ऐकायला येत नाहीये. घरचा आवडतो ना? मम्मा भारी करते ना पुदिना वगैरे घालून, आहे की नाही? बारीक कर आवाज, आवाज बारीक कर, नाही तर आपल्या चॅनलला येईन कॉपीराईट, आहे की नाही? संडेला काहीतरी स्पेशल लागतंच हो ना रे. आणि त्यात आमचा वडापाव सगळ्यांचा फेवरेट, हो की नाही? तुला आवडतो का? आवडतो का? घरचा आवडतो वडापाव आणि बाहेरचा आवडतो समोसा. काय रे? हा?
बोलव की सगळ्यांना खायला. बोल, अरे बोलव रे, बोलव, या खायला म्हणा.
या खायला.
बोलवलं की. वरती परत लक्ष ठेवायला पण जायचंय. काय पावसाचं काही सांगता येत नाही, बाहेरच लक्ष ठेवून राहायला लागतंय. अचानक पाऊस आला तर माझे खूप धावपळ होणार आहे, फजिती होणार आहे. फजितीच शब्द योग्य आहे, कारण पाचव्या मजल्यापर्यंत जायचं, पुन्हा सगळं भरायचं, पुन्हा खाली आणायचं, अवघड आहे. पण चला, करायचंच आहे ना. बघा उन्हाचा अंदाज घेत घेत ह्या शेंगा पण ज्या काल काढून आणल्या होत्या त्या पण आणल्यात वरती. किती माती आहे बघा, ओल्या आहेत त्या एकदम. ह्या इकडे आणि इकडे बॅनरवर अशा टाकल्यात. आणि पक्षी बघतायत वाट. हो का, पक्ष्यांचा थवाच आहे, त्यामुळे इथं राखणीला बसली आहे मी. घरातलं आवरून थोडा वेळ मुलांना बसवायचं, पटकन भांडी घासून यायची. असंच चाललंय जरा कामाचं. आणि ह्या ज्या दिसत आहेत ना ताटात ठेवलेल्या शेंगा, त्या उकडलेल्या शेंगा आहेत, त्या वाळवायच्या, खूप छान लागतात आणि चांगल्या राहतात बरेच दिवस. आणि कुठं आपण ट्रिपला वगैरे जाताना मस्त सोबत नेऊ शकतो, टाइमपास. चला हे असंच ठेवूया, पक्षी येतील. बघा पक्ष्यांचे थवे कसे फिरतायत, त्यांना बरोबर वास लागतो. वास लागतो म्हणण्यापेक्षा दिसतंय की त्यांना ना, त्यांचे डोळे, नजर फार तीक्ष्ण असते, अन्नाच्या शोधात फिरतच असतात. आणि हे बघा पक्षी किती जमा झालेत. मी जरा वेळ लपून बसले जरा आमच्या या सेफ्टी डोअरच्या आतमध्ये, तर बघा हे पक्षी किती जमले. त्यांना वाटलं गेली ही राखण करायचं सोडून, आता आपली मेजवानीच. थोडेसे दाणे इकडे तिकडे टाकले असते, पण आता ह्या शेंगा आहे ऊन तोपर्यंत वाळवल्याच पाहिजे ना, नंतर टाकेल मी यांना दाणे, पण आता सध्या नाही टाकू शकत ना. बघा किती शार्प माइंडेड आहेत. पण एक गोष्ट आहे बरं का, की आपण स्वतः शेत केलं, शेतामध्ये राबलो ना, की आपण शेतात पिकवलेली कुठली पण गोष्ट असू द्या, ती एवढीशी सुद्धा वायाला नाही गेली पाहिजे असं आपल्याला मनापासून वाटत असतं. आणि आपण त्यासाठी मग आपल्याला कितीही कुठल्याही कामाचा त्रास होऊ द्या, आपण तो स्वतःला म्हणजे आपल्याला तो त्रास जाणवत नाही. म्हणजे त्रास होतो, पण आपलं ते धान्य म्हणा, पीक म्हणा किंवा काही असू द्यात जे आपण शेतात पिकवलेलं असतं, ते पाहिलं ना की सगळा शीनच निघून जातो आणि एकदम असा अभिमान वाटतो, अरे चला हे आपण कसून पिकवलं आहे. आणि आम्ही यावर्षी पहिल्यांदाच शेत केलं आणि इतके वर्ष तर आमचं पडूनच होतं आणि त्याच्यामुळे खूप समाधान वाटतं आम्हाला की पहिल्यांदा केलं पण ते. आणि यावेळी इतका पाऊस देखील झाला तरीसुद्धा आमच्या हाती काही ना काही लागलेलं आहे, यश मिळालं ना असं आपल्याला की खूप छान वाटतं.
मेहनत तर बरीच करावी लागते, कारण की गावामध्ये कसं असतं की मदतीला कोणी मिळत नाही माणसं, कारण ज्याला त्याला आपापल्या शेताचं काम करायचं असतं आणि ते वेळेत पूर्ण करायचं असतं. कारण कुठलंही काम म्हटलं की ते ठराविक वेळेत पूर्ण करावं लागतं. त्यामुळं माणसं मिळत नाहीत, जे ते आपापल्या कामात राहतं आणि त्याच्यामुळे आपलंच आपण करायचं आणि त्याच्यासाठी मनुष्यबळ कमी पडतं. आपण इकडे नोकरी, मुलं, शाळा, त्यांचे क्लासेस, घर-दार सगळं सांभाळून शेत पुन्हा करायचं म्हटलं की अवघड असतं ना. कारण शेत असं नाही आहे की आपल्या घरापासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे की सकाळी सकाळी गेलं गेलं, लांब आहे. त्याच्यामुळे मग सगळीकडं लक्ष देणं होत नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण हरकत नाही. असं छान असं पीक पाहिलं की आपला वेळ, केलेले कष्ट, झालेला त्रास काहीच जाणवत नाही आणि खूप छान वाटतं. आणि याच्यासाठी सगळ्या म्हणजे परिवाराने काळजीने लक्ष देऊन करायचं असतं, तर करतात सगळे, खूप छान वाटतं. आणि आम्हाला तर शेताची भारीच आवड आहे, माझ्या मुलांना देखील आवड आहे, त्याच्यामुळे आम्हालाही कुठलाच त्रास होत नाही. अगदी दररोज म्हटलं तरी शेताला जायची आमची तयारी असते. तर चला, मस्त झालं आहे आपलं हे काळ्या मातीतलं हे सोनंच आहे खरंच. त्याच्यामुळे त्याची काळजी घेणं ही पहिली आपली जबाबदारी आहे. आणि मला पण अभिमान आहे की आपण शेतकरी आहोत. शेतकरी तर आहोत, पण कसं की आधीपासून आपण शेतात न गेल्यामुळं थोडंसं नाही का जाणं येणं गावाला कमी होतं. पण आता आम्ही गावाला घर बांधल्यापासून, गेल्या वर्षी घर बांधलं, यावर्षी शेतही केलं, तर आता खूप छान वाटतंय आणि ते कायम करत राहू. चला, आणि तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवत राहू. आणि मागे पण एक दोन कमेंट्स आल्या होत्या की ताई तुमचं शेत दाखवा, शेत दाखवा. तर जेव्हा आपण शेतामध्ये काहीतरी पिकवतो तेव्हाच आपलं शेत दाखवण्यात म्हणजे पॉईंट आहे ना. त्याच्यामुळे यावेळी मी पहा आपले बरेचसे शेताचे व्हिडिओ बनवलेत, तर तुम्ही आपल्या Twins Power चॅनलवर जाऊन ते पाहू शकता. तुम्हाला आवडले तर छान छान कमेंट करा, रिप्लाय करा. आणि तुमच्या कमेंट वाचल्या ना की खूप छान वाटतं की छान व्हिडिओ असतात, छान शेत आहे, कुठे आहे, गाव कुठे आहे, नाही का, किती लांब आहे, असं तसं छान कमेंट येतात, वाचायलाही चांगलं वाटतं. आणि आता मी पुन्हा गावाला गेल्यावर तिकडचा शेताचा व्हिडिओ दाखवेलच तुम्हाला. तोपर्यंत आहे ते व्हिडिओ पहा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.